News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मावळ्यांचा एकच हुंकार, नवनागापूरमध्ये शिवस्मारक लवकरच उभारणार. हिंदवी स्वराज्याचा जयघोष, नवनागापुरात शिवस्मारक उभारणीचा मार्ग मोकळा. नवनागापूर येथे युवा सेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नवनागापूर चौकात शिवस्मारक व शिवस्तंभ उभारण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. या सोहळ्यात युवा सेनेचे जिल्हा प्रमुख योगेश गलांडे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले, सरपंच डॉक्टर बबनराव डोंगरे यांच्यासह गावकरी, कार्यकर्ते आणि MIDCचे कामगार मोठ्या संख्येनं सहभागी झाले. युवा सेनेच्या पुढाकारानं नवनागापूरमध्ये शिवस्मारक उभारणीचा मार्ग मोकळा झाला असून शिवरायांचा अभिमान फक्त घोषणांमध्ये नाही तर प्रत्यक्ष कृतीत दिसला पाहिजे असा निर्धार व्यक्त करण्यात आला.
शिवसेनेच्या वतीने आणि स्वराज्य कामगार संघटनेच्या वतीने जी काही शिवजयंती साजरी झाली त्यासाठी नवनागापूर ग्रामपंचायततर्फे लाख लाख धन्यवाद. दरवर्षी सालाबादाप्रमाणे आणि यापुढे शिवजयंती आम्ही निश्चितच साजरी करतो. पुढच्या शिवजयंतीपर्यंत या ठिकाणी शिवस्मारक आणि शिवस्तंभ उभारण्याचा आमचा मानस आहे. तर त्या दृष्टीने आम्ही सर्व तयारी त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन काम या ठिकाणी करावं लागणार आहे.
तिथीप्रमाणे शिवजयंतीनिमित्त नवनागापूर ग्रामपंचायत नवनागापूर गावामध्ये युवा सेना शिवसेनेच्या वतीने अतिशय उत्कृष्ट अशी शिवजयंती करण्यात आली. हा जो शिवोत्सव आहे हा सर्व MIDCतील कामगार, इथले नवनागापूरमधले शिवसैनिक, या परिसरातले सर्व शिवसैनिक, शिवभक्त सगळ्यांनी एकत्रित येऊन कार्यक्रम हा अतिशय उत्कृष्टपणे पार पाडला आहे. तसेच नवनागापूरचे विद्यमान सरपंच बबनराव डोंगरे पाटील यांनी देखील येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर शिवस्मारक व शिवस्तंभ इथं चौकामध्ये उभारण्याचं एक ग्वाही दिली आहे आणि त्यांनी येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर यावरती काम करण्याचं देखील सांगितलं आहे. तसेच त्यांना कुठल्याही ज्या परमिशन लागते शिवसेनेच्या वतीने त्यांना मंत्रालय असो, त्यांचा ग्रामपंचायत ठरावाचा पुढे पाठपुरावा कसा करायचा आणि आम्ही सर्व शिवसैनिक करणार आहोत. आज MIDCमधील कामगार, नवनागापूरमधले सर्व शिवसैनिक आणि MIDCतील बहुतांश उद्योजक इथं उपस्थित राहिले. सगळ्यांचे मी आभार मानतो. तसेच आमच्या भाजपाचे शामरावजी पिंपळे, नरेशजी शेळके, सुनीलजी शेवाळे, दीपक गीते, विवेक घाडगे असे ग्रामपंचायत सदस्य सर्वजण उपस्थित राहिले, यांचे देखील आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आज शिवजन्मोत्सवानिमित्त आपल्या नवनागापूर परिसरातील गजानन कॉलनी येथे स्वराज्य कामगार संघटना व शिवसेना युवासेना यांच्या वतीने शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. या शिवजन्मोत्सवानिमित्त आपल्या या भागातील सर्व ग्रामस्थ, आपल्या नवनागापूरचे सरपंच डोंगरे डॉक्टर, त्याचप्रमाणे युवासेना जिल्हा प्रमुख योगेश भाऊ गलांडे, बाकी सर्व आपले शिवसेनेचे शिवसैनिक, कामगार वर्ग व आपल्या MIDCतील सर्व उद्योजक परिवार उपस्थित होता. या कार्यक्रमानिमित्त आपल्या नवनागापूरचे डोंगरे सरपंच यांनी जी घोषणा केली शिवस्मारक व ध्वजस्तंभाची, या दोन्ही गोष्टींसाठी आमचा शिवसेनेतर्फे पूर्ण पाठिंबा आहे व त्यांना जी पण काही त्या कामासाठी मदत लागेल, ज्या पण काही तरतुदी लागतील शासनाकडून असतील, स्थानिक पातळीवर असतील, आम्ही त्या सर्व पूर्ण करण्यासाठी त्यांच्या सोबत उभे आहोत. मी अशी त्यांना ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.